सृजनशील कल्पना असलेली, वेगवेगळे प्रयोग करणारी आणि शिक्षणाच्या नव्या शक्यता असलेली शाळा ही सर्वच विद्यार्थ्यांची आणि सध्याच्या काळाचीही गरज आहे. पुण्याच्या खेड तालुक्यातल्या जालिंदरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं असे अनेक उपक्रम राबवल्यामुळे ही शाळा जागतिक पातळीवर झळकली आहे.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळांमध्ये अनेक नाविन्यपूर्ण आणि अभिनव उपक्रम राबवले जात असतात. पुण्याच्या खेडमधल्या जालिंदरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने अनेक दर्जेदार उपक्रम सुरू केल्यामुळे लंडनच्या T4 education संस्थेने घेतलेल्या जागतिक पातळीवरच्या स्पर्धेत या शाळेने वर्ल्ड्स बेस्ट स्कूल हे बक्षीस मिळवलंय. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय वारे यांनी याबद्दलची अधिक माहिती दिली.
T4 education ही एक जागतिक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या मार्फत वर्ल्ड्स बेस्ट स्कूल म्हणून जी कॉम्पिटिशन आयोजित केली जाते, त्या कॉम्पिटिशनला जगातल्या लाखो शाळा त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि ह्या शाळा मुख्यत्वे करून खाजगी शाळा असतात. सरकारी शाळा पहिल्यांदा आपल्या शाळेच्या रूपाने सरकारी शाळा याच्यामध्ये सहभागी झाली होती आणि ती शाळा केवळ सहभागी होऊन न राहता टप्प्याटप्प्याने ही शाळा पुढं जात गेली. आपली जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळा जालिंदरनगर ही शाळा प्रत्येक टप्प्यावर पुढं जात राहिली. मुलाखतीचा टप्पा आला, त्यानंतर मुलाखतीमधून टॉप 10मध्ये निवडली गेली आणि टॉप 10मध्ये गेल्यानंतर असे 5 सेगमेंट होते वेगवेगळे. मग पर्यावरण असेल, लोकसहभाग असेल, ॲडव्हर्सिटी ओव्हरकमिंग ॲडव्हर्सिटी असेल, त्याच्यानंतर इनोव्हेशन असेल किंवा लाईव्हलीहूड असेल, ह्या सगळ्या प्रकारामध्ये 5-5 शाळा, 10-10 शाळा ह्या 5 सेगमेंटमध्ये टॉप 10मध्ये निवडले गेले. यामध्ये लोकसहभागात आपण टॉप 10मध्ये होतो, पण पुढच्या निकालामध्ये आपल्याला असं दिसून आलं की आपल्या शाळेला राहिलेल्या 49 शाळांपेक्षा खूप जास्त मतं मिळाली आणि आपली शाळा best of the best school, community choice award, world best school म्हणून निवडली गेली.
या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना स्वच्छता, स्वावलंबन, शिस्त या गोष्टी शिकवल्या जातात. तसंच या गोष्टींचं पालन होण्यासाठी मुलांमधूनच एक मंत्रिमंडळ स्थापन करण्यात येतं. तसंच विविध कौशल्यही इथे शिकवली जातात. दुपारी जेवणाच्या सुटीनंतर मुलांना योगनिद्रेचाही अनुभव दिला जातो.
त्यामध्ये ही जी लॅब दिसते यामध्ये 3D printing आहे, रोबोटिक्स आहे, IoT आहे, ड्रोन आहे आणि अजून व्यतिरिक्त म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट आहे, कार्पेंट्री आहे, प्लंबिंग आहे, अशा वेगवेगळ्या स्किल्स शिकवल्या जातात. मला विशिष्ट रोबोटिक्स आणि IoT आवडतं. मग त्यामध्ये मग मी पण प्रोजेक्ट बनवलेले आहेत. मग IoTमध्ये आम्ही एक होम ऑटोमेशनचा प्रोजेक्ट केला आहे. मग त्याच्यानंतर ब्लूटूथ कार झालेली आहे, WiFi car, fire detector sensor, असे वेगवेगळे मग प्रोजेक्ट्स तयार केलेले आहेत आम्ही.
तर सुरुवातीला जेव्हा मुलं शाळेमध्ये येतात तेव्हा म्हणजे जे गेट आहे शाळेचा तिथे पाया पडून येतात, कारण की जी शाळा असते ती एक विद्या मंदिर असते असं मुलांना वाटतं, म्हणून तिथून मुलं पाया पडतात. त्यानंतर शाळेत आल्यानंतर मुलांचं शेड्यूल चालू होतं, ज्यामध्ये पहिल्यांदा मुलं क्लिनलीनेस पॅटर्न म्हणजे सफाई करतात. प्रत्येकाला प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, प्रत्येकाला सेक्शन्स वाटून दिलेले आहेत, ज्यामध्ये मुलं त्यांची त्यांची सफाई पूर्ण करतात जबाबदारीने.
पालकांच्या मदतीने आणि इतर लोकसहभागातूनच ही शाळा उभी राहिली आहे. या लोकसहभागातून तयार झालेला हा विकास हा शाश्वत असतो आणि यामुळेच विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मदत होते. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
2025 या वर्षात.